ग्राम जनगे भक्त सर्वां गोमाता देवता अखंड पूर्ण पूर्ण कृपा प्रसाद सिद्धी अर्थामेश इह जन जमनी जन्मानंतर अखंड अखंड सुखसंपदा प्राप्ति अर्थम देवताना आशीर्वाद ग्रहणा गोपूजन पूजन किश्ये कदंगूत गणेशपूज्ये कलशपूजनम च करिष्ये

महागणाधिपत नमो नहाद्यार् आजाद स्थान जलम सामर्पया वस्तु श्रीमदमगणाधिपत महावस्त्रवर्पाधुर्वेद वस्त्र सामर्पया श्रीमदाधिपत नमो नहाँ गंदना श्रीमदाधिपतिन ऋदनाथन सामर्पया हरिद्रा कुकुकुम सौभाग्यद्रवेंपया पूजनाथोद्भवपुष्प आरक्तुष्पमेंपया नमन महा गणாதிपतये नमः रूपं समर्पयामि श्रीम महा नमो नमः नमन महा गणாதிपतये नमः गणेशाय नमो नमस्ते मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि गणपती कार्य मे सिद्ध मायात प्रसन्नयतरी विघ्नानश मायार्वाणी धर्मायो विघ्नाश मे सर्वानाशो हो। तत्प्रसादेन कार्या सर्वाक शत्रू बुद्धिनाशोसैतपदु विद्याप्रदूश प्रणीपत्यापल प्रणी प्रार्थनापूर्व नमस्कार समर्पयामया विनर्ता हा गणपती दवताियम प्रत्यक्ष पूजा करतात गायीची मां काय हा सगळं पूजा गायीच्याला तांदूळ द्या पहिले आतली

Yeah. आपताजी बीर्डेश्वाष्पा आ, बादाई ही पलताजी उस Алदी भीषकराफ, इसलिगत क linking Campa भादे एम इं जो संवा, बादे पलतीivा लादो isn't it you can आप झ्यच्षा हग topics करद बें संवाक जो सेया ख transmis पण एक वेगळा विचार करत की दिवाळी ही जाणीव कोणी केली म्हणजे त्या त्याचा विचार जो विचार म्हणतो ताजा फाटला विचार किती आशिल्लो तर दिवाळी म्हटल्यार दोन गजाली एक म्हटल्या आमचे सांस्कृतिक जे महत्त्व असते ते महत्व पर्यंत स्तरापर्यंत लोकांमध्ये वरप आणि दुसरे म्हटलं बाजारपेठ बाजारपेठ म्हटल्या इकॉनॉमी आता या दिवाळीचे पंधरा दिस या पंधरा दिसां भीत पहिली दिवाळी जाता मागीर लक्ष्मी लक्ष्मीपूजन जाता गोरवा पाडव देणलो भाऊबीज बाबूबीजी सगळे सण येत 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 आमचे तुळशी लग्नाकडे पर्यंत आम्ही ताम थांबयतात ताका सांस्कृतिक एक जोडी बी जोड कसली की देव असा ते चार महिन्या पहिली हांव चातुर्मास चार महिन्या देव देवशैनी एकादशी झाली म्हळ्यार देव जो विष्णू असा तो पण ते चार महिन्यात ताजो भितर जो लिंग कितें असा देव म्हणल्यार की तर नासता तो नसता योग्यद्रे वता पण ते चार म्हयन्यांत म्हजो जो आमचो जो शेतकरी जो जो, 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 जो भाव असा तो शेतकरी भाव व्यवस्थितपणा फाटले जे वर्षभर काम केले त्या कामातल्या सवड काढून पळय केल्लें आसा केले असा उत्सव मनयता त्या दिसाच्यान शेतां त्या दिसा पावस असता त्या दिसाच्यान दिसा सगळी नवी नवी, नवी पालवी येता ती पालवी फुटलेली आसतना त्या वेळाचेर तो उत्सव करता आणि ताणे जे केले असं ताजी ती जोड जी म्हणतात आम्ही ती जोड म्हटल्या आरती त्या बाजारपेठ आणि दिळसा के म्हणतात लक्ष्मी येतात सां मार्नाकात आता हो हा हसून म्हणता करे पण पर हा माझे केला विचारता लक्ष्मी दिळस किती घेतात दिसभर खरं असता म्हणजे हा हो, म्हणतो दिसभर खंब भोवली असता काय पण एक तो वेळ असा आशिल् त्या वेळाचेर आमचे कडेन लायट नाशिल्ली आमचो शेती प्रधानच देश रस्ते नाशिल्ले फॅक्ट्री नाशिल्ली आनी कामाक जर वताले शेतानूच वताले पण शेतांतल्यान जेन्ना परतो रातचो तो घरकार धर घरा येतालो त्या वेळेचेर त्या दिसा कितें जोडलां तें घेवन येतालो ती जोड म्हटल्यार तो ते म्हणजे कितें तें खंड कितें तांदूळ आसूं कितें भांगर आसूं कितें आसा तें जेन्ना तो घेवन घरा येता तो तिळसांजो वेळ आसतालो कारण रातो येशील वागुटं असता वागरी असता वाटे कोले असले किती अस त्या गावातल्या हा येत असले आणि ते पायवटी वाटेन येताल आणि त्या वेळेचे घरची बैल त्याच वेळ दिवसां जाता जाता हळू दिव लाली दिव आली नवरा आपण येसभराचे काम करताली आणि सगळे नेसून बिसून राहताली जाल्या ती जा येणारा सांगणं माझा वाटपाती म्हणाली कारण ते किती आशिले की ती ताजी वाट पाहताली तो जो पण जोडून हाडिल्ले भितर हाडटा ती लक्ष्मी हे लक्ष्मी <laughs> आनी आणि म्हणून मागीर ते घरा शेणाची फॅक्ट्री ना शिमिट ना काय ना मातेची शेण काढताले मशीचे शेण कोण तो तांुण येतालो गायचे शेण कोण तांकां बरें शेण काढून जाणे कोणें शेण पळलं तांबर असं कोणी आईच्या भरग्यांनी कोणी पळला शी शीट कांय खबर बी आमचे पण मागी ते मागीर ते शेणाचे भितर चुकून एक खेळ गळसरी आसतली काय असले नाचे चुकून बीन घो चले भुरगे असताना आपटले आणि खरी पडले जेण पडटाले ते भुशा म्हणजे रातची जर सान मारली ते सान्नी बरोबर ते सगळे भुशान जर ते गेले आणि ते कोयर जर भाग उडलं गेली गळसरी आणि म्हणून ते म्हणटाले की रातची सान ना मारनाका जरी तरी मारली तो कोयर वर दारा फाटल्यान दोन फाल्यां सकाळी उडल सकाळी किती सामने सापडले अरे नाद ना गाली मरे म्हटले अरे सकाळी पुढे सोपाद रे मरे झाले बरं येतो असे आणि म्हणून आयचे गोरवाचे पार निघताना भाषांडीतनं हे करपाक आलं आणि सांगपात की कि आम्ही किती मिस करतात ते आम्ही ह्याच हातूतल्या भितर आले बर्गर खाऊन आयले ना पिझ्झा खाऊन आयले ना कारण थंडी पडलेली असतात पावस असतात थंडी जाता आता इथं थंडी पंधरा पंधरा दिस वचना हा नाका उलयतात पण त्या वेळाचेर गर्मी जर हांगा जर किती येवपाक जाय आशिल्ली जाल्यार गरमी कशी ये तांदळान येताली म्हणून काढत तरी पळयात श्रावणाचे चारही आयतार पुसतात ते पळयात एकदा बोटल हो, एकदा पातळ हो, एकदा पळे त्याच तांदूळ गोड आनी ना हो घरान घरात आसतालो दिवाळी घेवाळी बी तशीच गर्मी येऊ हा आणि त्या गर्मेन कितें फोव तांदळाचे चिरमुल्यो हो। तांदळाच्यो हो। आणि एक गर्मी वस्त हो हो आसा ती तुम्ही कोणाक लक्ष दिवना सगळे भाडात बिणाक सगळे चुनो लायताले काट्ट बांधताले आंब्या ताळे हे बांधताले कांदे बांधताले रजे बांधताले सूनो म्हटल्या परत गर्दी कारण हे थंडेन भीतर ते आमचे भी तो एक उत्साह आणि ती एनर्जी लागून शास्त्रीय आसा हे सांन्टिफीक आसा पण आमक झालं आमक ते जाय अमेरिके कडेन अमेरिकेच्या पॅक करून हडटक दिसता बरें म्हणून आणि आयचे दिसा गोरवच्या पाळव्याचे दिसा उल्लेख मुद्दम करता की ही आमची धनसंपत्तीचे जर कोणाचो दोळो असा जाल्यार जा ते अमेरिकेचो दळ आशिल्लो म्हणून तर डॉनाल्ड ट्रम्पान जर येदे वडले रेस्ट्रिकशनं घातल्यात ती घातल्यात कारण दुधा जे सोसायटी आसा त्यो सोसायटी सगळ्यो सो हो, प्रायवेटायजेशन करून तो वचपाक ताब्यात ता वचपूक हे कोणाक खबर ना सगळे म्हणजे शिक्षित समाज असा त्यांना खबर असा पत्रकारांना खबर आसा कारण हे पण माननीय नरेंद्र मोदी ताका बळी पडले -बल आमच्या स्वयंपूर्ण भारताचे आत्मनिर्भर भारताचे स्वप्न घेऊन जो मुखार असा त्यांना बळी पडनासताना आर्थिक निर्भय घातलेला पण तरी असताना शेतकऱ्याकडे भावाकडे कसं कारण गुजरातातल्या सगळ्यात चढ मॅक्झिमम दूध जे असं आणि म्हणून हा सरां हळू विचारतालो सर तुमची ती कपिला कॉपरेटिव्ह सोसायटी दुधाची ती पावल्या आणि सरां तातुतल्या खास कळगे सांगले ते खरे असा हा मधो चला इंजिनियर जाता काय पळतलं पण जो इंजिनियर असा आपल्याला चल गोरवां घालता के आयचो भरगो खरं मालो दिवसा सारखं इंजिनियर जाता आणि धंदा घालता गोरवांना भिवा मळीक म्हणून सर असा ताजो चलो जो असा मळी आणि आपले तुमच्या पेडण्या खायत अनसागुरात फार्म घात ही उदाहरणं असा आमच्या समाजात भरग्यां बाबा हे काहीच ना हे हे दाखल्या शिवाय भुरगो हात वगतो ना आणि म्हणून आमक ते थंचच्यान येतात आणि परत हांगा पावत म्हणजे कोणाक नका शेत करत कोणक नका जागा तितले बेगीन शेत शेत लागतले ताका कीड लागतली पाऊस पडटलो ते कसवतले काय लोणवतले काय हातीन किती मेळले मानाय मेळना परत तातूंत भितर ते सतयतात ते हे सगळे असा हे सगळे कटकटनाक म्हणटा जागो विकून सोडवतात जागो विकता ते बिल्डिंग गोरवही तेच ते कोण उठतलो सकाळ पुढे ते कोण मारतलो पाण्याक उदक आणि कोण म्हणतो दूध काढतलो आणि कोण वरतो कोण ते डेरी घालतलो कोण फॅट चेक करतलो तेही ना गोरवच नाका म्हणतात ते दुकान घालून बसूय म्हणतात आणि म्हणून जोक के कोणी म्हणतात दूध आणि सोऱ्या भितर फरक असा दुदा खातीर स्वतःचे गोठो घाल आणि कोणी एकमेक बार घाल लोक सोदी सोदीत सोदीत बारतले मारपास पण दूधवाल्याक बाबड्यात बाटली घेऊन लोकांची वयर स्वप्न करची पडटा लोकां दारावर विरुद्धापास आसा आणि म्हणून आम्ही जर स्वयंपूर्ण जर जाऊक जे जा। त्या हातून भीत जसे पहिले जो जोत दिले जोत दा एक काशेप दिले ताजे भीत एक शेनरी दिले दोन उशी एक गाय, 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 गाय दिले बरं श्रीमंत असले ती गाय देऊ जात आता मर्सिडीज वागतात वक वके वर म्हणतात परते गायू दिली गाय दिली बरोबर मनही पण ह्या ते गोष्टी असा तो गोष्टी जर एक सेल्फ हेल्प ग्रुप करून जर समजा पुढे वरपूर जर गेले तर आर्थिक सुबत्ता स्वयंपूर्ण भारत आत्मनिर्भर भारत हे जे पण आम्ही उलयता ते स्वप्न खरं जातले आणि तुम्ही आज हा आपला पोळे खाऊक आयचो दीस पोळे पोळे परत तांदळाचे सगळे तांदळाचेच ती गरमी होतात ताजे खूप जर उलय जर खूप वेळ वतं आयतार केसताना उदळ म्हटलं उदळ मुटल करतात तांदळाच्यो दुसरे दीफटक करतात लास्ट खिचडी करतात ती सगळे तांदळाची आणि पर्यंत सगळे विषय तांदळाचे आणि गोविंदा म्हणून ते नेदिल्ले देवाक उठवतले पण लास्ट दिस गोय ना म्हणतात कोण गोविंद गोविंदा आणि त्याचे तांदळाचे कारण हो आमचं ठेवा आमचे दायज तांदूळ म्हणजे शेती आणि हे सगळे बाकीचे सगळे गाय जी असा गोमाता ती आमच्या आवडल्या ज्याच्या हातून हो। दिसता भावका देवी सांस्कृतिक मंडळात जे केले कार्य असं तरेच प्रक्रियेपे आणि समजा कोणी भुरग्यांनी समजा हे सगळे व्हरपाक लागून जसे पहिली सारके जसे सुबत्ता म्हणटाले तीन दिन दिवाळी गायी म्हशीवाळी सगळे तशी सुबत्ता जरी आली जाल्यार पहिली पॅरामीटर असताना आयज पॅरामीटर किती आसा तुझ्या दारान गाडयो घेतली आसा कसल्यो कसलो आसा त्याच बरोबर तुझ्या हातान भांगर कसले असा फालसेने घातले ना लोकांक कळटा कोणाक कितें कोणा तें बायलांक रोखडें कळटा आमकां तरी कळना कळ एक लाख तीस हजार झाले ते पळयतात आनी पळतात आणि तो कितलो श्रीमंत करून पण एक वेळ असो आशिल्लो की हांव ओमेटी गेल्लो इलेक्शनाक एक धा वर्सां पयलीं जाल्यार हांव दारां भितर सरतना तांच्या लेफ्टां हांव आँ आमचे सगळे मित्र भाऊ सरले जाल्यार दारान एक सायडीन एक गॅरेज जे असते म्हणजे आमच्या घरांनी आतां कितें आता आसता आनी गाडी आसता पूण थंय अशें पॉर्चेड टायप गॅरेज पूण थंय गायो कारण तांची थंची सुबत्ता मेजतात ते खाट उडयतात येदो वड पेलो आपल्या कितें म्हणटा म्हणतात नळकं ते व्हडलो ते हा उदक आनी एक कुडा घोडा कुडको देतात आनी ताजी तो कितलो श्रीमंत जर असो जर पळयलो जाल्यार सायडीच्या गोठ्यात ज्याचे कडे एक गाय असा दोन गाय असा गाडयो हो दिर्सिडीस अशी हो, सुपत्ता मिसतात म्हाका दिसतो सुवर्ण येवपाक लागला माननीय नरेंद्र मोदीच्या स्वप्नातलं द प्रमोद सावंत स्वयंपूर्ण गोयचं जातो तुम्ही सगळ्यां आयच्या दिसा पण टायमाच्या टायमच्या भितर आसा म्हण हांव साडे अकरा म्हणले फुडलो कार्यक्रम आमच्या प्रवीण आर्लेकर वचपाक जाय पण तुम्ही इतले वेळ रावले त्याबद्दल तुमच्या मन काळजातल्या देव बरे करू म्हणता आणि गोमातेकडे मागता की तुमचे सगळ्याचे आर्थिक सुभतता सगळ्यांचं तिचा आशीर्वाद सगळ्यां बरे सुख समृद्धी सदृढपणा आणि आरोग्य मिळचे असे मागतात देव दे